तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं. तर हे बघा मित्रांनो, एक आनंदाची खुशखबरी मित्रांनो आपल्या घरी. आणि हे बघा, ही आपली इकडं कांद्याचा प्लॉट वगैरे काढून टाकलेला आहे. एक आनंदाची खुशखबरी पण आहे मित्रांनो, आणि एक थोडंसं म्हणजे थोडीशी वेगळी गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे थोडंसं नुकसान झालेलं आपलं. तर नुकसान तर नाही म्हणतात मित्रांनो त्याला, कारण झालं तर ते जे काही होतं मित्रांनो ते सगळं काही चांगल्यासाठीच होत असतं. तर ते तर तुम्हाला माहीतच आहे एक नाही. हे बघा, तर खुशखबरी अशी मित्रांनो, आपली शेळी जणली मित्रांनो. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो पिल्लू. हे बघा, हे बघा, हे कसं क्यूट पिल्लू. हे बघा, हे कालच जणली मित्रांनो ती. हे बघा, तर ती आता सध्या तिला तर काही दूध येत नाही, सध्या खिरूजाची मित्रांनो. तर ती सध्या थोडंफार आम्ही तिला पाजत वगैरे असतो, संडास जास्त लागू नये म्हणून जास्त पाजणं पण नाही लागत मित्रांनो. तर हे बघा, आता तुम्हाला सांगतो, हे बघा, तर ही आपली शेती मित्रांनो. हे बघा, हे कांद्याचा प्लॉट. तर आमच्याकडून चुकी ही झाली मित्रांनो की कांदे जे आम्ही काढले मित्रांनो ती हिरवी काढण्यात आली बघा. त्याच्यामुळं सगळ्यात मोठं आमचं नुकसान झालं मित्रांनो. असं झालं की कांदा सडण्याची जास्त शक्यता असते त्यांनी हिरवा काढल्याने, आणि कांद्याला जास्त कोंब फुटण्याची पण शक्यता असते मित्रांनो. हे बघा, कांद्याचा प्लॉट जवळपास अर्धा ते पाऊण एकर प्लॉट आहे मित्रांनो. हे बघा, तर आम्ही ते काढून टाकला, हिरवाच काढला. काही हिरवा काढल्यामुळे आपलं थोडंफार नुकसान होऊ शकतं किंवा झालेलं आहे असं म्हणता येईल मित्रांनो. हे बघा, आता काही कांदा वाढलेला मित्रांनो. हे बघा, उदाहरणार्थ हा कांदा असा तरी कांदा लागत होता हे बघा. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो 2 ते 3 दिवस झाले मित्रांनो, झिम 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 का होईना पाऊस चालू आहे बघा. आता सध्या बंद आहे, काल नाही पडला मित्रांनो. हे बघा, कांद्याचा प्लॉट काढून टाकला. तर आता आपल्या पाहुण्यांनी वगैरे सांगितलं मित्रांनो की कांदा सुरक्षित ठेवण्यासाठी किंवा चांगला राहण्यासाठी हे बघा असा पातीखाली झाकून ठेवायचा, जेणेकरून ऊन पडल्याने त्याला डाग वगैरे पडत नाही. हे बघा, असं पातीखाली झाकून ठेवलं मित्रांनो की त्याला डाग वगैरे पडत नाही, असं ठेवायचं बघा. हे बघा, आणि त्याच्यानंतर हे मोसंबीचं प्लॉट आपला, मोसंबी पण आहे याच्यामध्ये. आणि आंतरपीक म्हणून आपण मिरची लावलेली मित्रांनो. हे बघा, तर ती मिरची पण सुकायला लागलेली मित्रांनो. याला दांडा वगैरे पाडायची मित्रांनो आता, आणि आपल्याला पाणी द्यायचं पूर्ण मिरचीला किंवा मिरचीला पण आणि मोसंबीला पण. आणि कामं तर एवढी पडलेली मित्रांनो, सध्या व्हिडिओ काढायला आणि रील्स काढायला आपल्याला वेळच भेटत नाही मित्रांनो. तरी पण तुमच्यासाठी मित्रांनो वेळ काढून रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करणार मी, तुमचा भाऊ तुमच्यासाठी खंबीर कधी पण. तर व्हिडिओ काढायला सध्या वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे मित्रांनो वेळ कसा तरी काढणं लागतो मित्रांनो कामाच्या मधून. हे बघा, सध्या लई कामं पडलेली आहे. बघा, शेतामध्ये असं बिलायत वगैरे पण झालेलं आहे, काँग्रेस पण झालेलं आहे, सगळंच काढायचं पडलेलं आहे. त्याच्यानंतर हे कांदा झाकून ठेवायचा मित्रांनो, उन्हाचा डाग वगैरे पडू नये, पाऊस पण चालूच राहतो मित्रांनो. म्हणजे तर अशा कितीकच अडचणी मित्रांनो, म्हणजे सगळ्या हँडल करून तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करावा लागतो मित्रांनो.
त्याच्यामुळं तुमच्या भावाला जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा चॅनलला, भावाच्या तुमच्या यूट्यूब चॅनलला. इन्स्टाचा अकाउंट आहे मित्रांनो आपल्या, इन्स्टाला फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा मित्रांनो. आणि तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट असला पाहिजे तुमच्या भावासाठी, बस. बाकी तुमच्यासाठी काही पण कधी पण. ओके, हे बघा हे. तर कामं भरपूर पडलेले मित्रांनो, घरी आवाज द्यायला लागलेली मला. कामं अशी इतकी वाढले. हे बघा, शेतामध्ये गवत पण झालेले मरणाचं. हे बघा कडूळ वगैरे. हे बघा घरी सध्या मित्रांनो, काल लग्न असल्यामुळे सध्या पाहुणे पण आलेले घरी. तर जायचं घरी आता. सध्या कामं खूप पडलेले मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्की बघा मित्रांनो. आणि तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ओके, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. हां.